बघा, काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी 3 सेंटीमीटर व 4 सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती? प्रश्न सोडवायचा कसा? त्रिकोण आहे काटकोन त्रिकोण, लक्ष द्या. आणि गणित म्हणते की या काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी, अर्थातच हा पाया 3 सेंटीमीटर आणि ही उंची 4 सेंटीमीटर. प्रश्नामध्ये कर्णाची लांबी किती असा प्रश्न, हा तो कर्ण. उत्तर काढायचं कसं? पायथागोरस प्रमेय काय म्हणतो हो? पायथागोरस म्हणतो की कर्णाचा वर्ग बराबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. या कर्णाचा हा जो वर्ग आहे, कर्णाचा वर्ग हा या पाया आणि उंचीच्या वर्गा इतपत असतो, एवढा असतो. म्हणून कर्ण वर्ग बराबर पाया 3 आहे, 3चा वर्ग, उंची 4 आहे, 4चा वर्ग. इथं कर्ण वर्ग 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, म्हणजे कर्ण वर्ग बराबर ही बेरीज 25. हे वर्गपद घालवायचं, आपल्याला नुसता कर्ण हवा म्हणून हे वर्गपद जर घालवायचं तर ही समोरील संख्या वर्गमुळात, हा गणितीय दंड. म्हणजे कर्ण बराबर काय, तरी हे वर्गमूळ अर्थात 5 सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर, हा तो कर्ण. काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी 3 सेंटीमीटर व 4 सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती सर? 5 सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काटकोन त्रिकोण तसेच त्रिकोणावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.